Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
50 वर्षात जो विकास झाला नाही तो 5 वर्षात विदर्भाचा विकास झाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. अवैध दारू विक्रीच्या भरवशावर मस्ती करणाऱ्यांची मस्ती उतरवण्यासाठी कठोर कायदा आणू, तत्पूर्वी संसदेत दूधवालाच निवडून जाणार असे विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. यवतमाळच्या वणी येथे हंसराज अहिर यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली. इथे दूधवाला चालेल, दारूवाला नाही असे सांगत मुख्यमंत्र्यांनी प्रतिस्पर्धी काँग्रेस उमेदवार बाळू धानोरकर यांना टोला लगावला. या भागात अवैध प्रकारे दारू विक्री करून जमवलेला पैसा आता निवडणुकीत खर्च केला जात आहे. अशावेळी कायद्याची पळवाट शोधून काढणाऱ्या अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करून बंधन आणू असेही मुख्यमंत्री म्हणाले.
आपलं महायुतीचं सरकार आहे आणि दुसरीकडे पाक धार्जिण्यांना मदत करणारे काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष आहे. एकीकडे आमचे हंसराज भैया आहे, कोणीतरी म्हटलं हे खरं आहे, एक और दूध वाला है और एक और दारू वाला है. ये भारत देश है भैया, यहाँ दूध दही की नदियां बहती है, या दूध वाला ही चलेगा, दारू वाला नहीं चलेगा. बंधू भगिनींनो, हे का उभे राहतात? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी केल्यानंतर त्या ठिकाणी अवैध प्रकारे ही दारू विकून विकून काही लोकांनी पैसा कमवला आणि आता या ठिकाणी ते लोक तोच पैसा वापरण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही काळजी करू नका, आमच्याही लक्षात आलंय कशा प्रकारे कायद्याची पळवाटे शोधून काढतात. पुढच्या काळामध्ये असा कायदा आम्ही आणणार आहोत की या दारूबंदीला झुगारून या ठिकाणी हे जे अवैध दारू या ठिकाणी वाटतात त्यांच्यावर तर बंधनं येतीलच. मी या 15-20 दिवसापूर्वी आपल्याला जिल्ह्यामध्ये स्वामिनी सारखी एक संघटना काम करते, त्या संघटनेच्या लोकांची चर्चा केली, त्यांनी मला एक पूर्ण प्रारूप दिलेला आहे आणि त्या प्रारूपाच्या अनुसार या ठिकाणी असं कडक काम आम्ही करणार आहोत की दारूच्या भरोशावर मस्ती करणारे जे आहेत त्यांची मस्ती उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून
विदर्भात सिंचन रस्ते प्रकल्पात 50 वर्षात झाले नाही त्यापेक्षा अधिक काम 5 वर्षात झाली असून देशात आणि महाराष्ट्रात विदर्भाचा विचार करणारं सरकार हवंय असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. आणखी कामे पूर्ण करायचं असतील या देशात महाराष्ट्रामध्ये विदर्भाचा विचार करणार सरकार हवंय असं देखील ते म्हणाले आहेत.
एवढी कामं 50 वर्षात झाली नाही, त्यापेक्षा जास्त कामं ही गेल्या 5 वर्षामध्ये आपण या ठिकाणी करून दाखवली. या सगळ्या गोष्टी जर पूर्ण करायच्या असतील तर या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये या विदर्भाचा विचार करणारं सरकार हवं आहे. तुम्ही बघा, विदर्भाच्या एका सुपुत्राला तुम्ही देशाच्या महाराष्ट्राची जबाबदारी दिली आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात नितीनजींना जबाबदारी दिली. भैया असतील, सुधीर भाऊ असतील, विदर्भाच्या नेत्यांच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या आल्या तर विदर्भाला आम्ही कमी पडू दिलं नाही. गेल्या 50 वर्षात जे विदर्भाला मिळालं नाही ते गेल्या 5 वर्षामध्ये विदर्भाला देण्याचं काम आम्ही केलं.
गुड्डू मेहता, SBN Marathi, Yavatmal.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.